तुळशी विवाह कथा. तुळशी शालिग्रामाचे लग्न का होते? तुळशी ही अतिशय सुंदर कन्या होती. तिचा विवाह भगवंत नारायणाशी व्हावा अशी तिची इच्छा होती. त्यासाठी तिने नारायण पर्वताच्या खोऱ्यात वसलेल्या भद्रीवनात कठोर तपश्चर्या केली. प्रदीर्घ तपश्चर्येनंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि वरदान मागितले. तुळशी म्हणाली, पितामह ब्रह्मदेव, तुम्ही अंतर्यामी आहात. तुम्ही सर्वांच्या मनात काय चालू आहे ते तुम्हाला माहिती आहे. तरीही मी माझी इच्छा व्यक्त करते. भगवंत श्री नारायण हे माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे. ब्रह्मदेव म्हणाले, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुमच्या मागील जन्मात काही अपराधामुळे तुम्हाला शाप मिळाला आहे. तसेच भगवंत श्री नारायणाच्या प्रदर्पणात राक्षस कुळात जन्म घेण्याची शप दिला आहे. दावण कुळात जन्म घेतल्यानंतरही नारायणाचा अंश त्यांच्यात राहणार आहे. म्हणून या जन्मात मागील जन्माच्या पापा प्रायश्चित्तासाठी तुमचा विवाह पूर्ण नारायणाशी नाही तर नारायणचा अंश असलेल्या राक्षस कुळात जन्मलेल्या त्या शापित पादर्शाशी होणार आहे. या शापातून मुक्त झाल्यावर भगवान श्री नारायण तुमच्या रूपात तुम्हाला मिळतील. तुळशीने ब्रह्मदेवाचे हे वरदान स्वीकारले, कारण मानवी कुटुंबात जन्म घेतल्याने त्यांचा भ्रमाचा अनुभव घ्यावा लागला. तुळशी बद्रीवनातच राहू लागली. नारायणाचा तो पदार्श शंखचूड नावाने राक्षस कुळात जन्मला. खरं तर शंखचूडाचा जन्म राक्षस कुळात झाला तो कसा ते बघूयात. धार्मिक मान्यतेनुसार देवउठणी एकादशीच्या दिवशी विष्णू झोपेतून जागे होतात आणि दिवसापासून शुभकार्याला सुरुवात होते. देवउठणी एकादशीचे अनेक परंपरा निगडीत आहेत. अशीच एक परंपरा म्हणजे तुळशी शालिग्राम विवाह. शालिग्राम हे श्री विष्णूचे रूप मानले जाते. तुळशी शालिग्रामाचे लग्न का होते याविषयी शिवपुराणात कथा आहे, ती पुढीलप्रमाणे. शिवपुराणानुसार प्राचीन काळी राक्षसांचा राजा दभ होता. तो श्री विष्णूचा भक्त होता. त्यांना बराच काळ मुलगा झाला नाही. त्यांनी शुक्राचार्यांना राक्षसांचे गुरु त्यांना आपले गुरु बनवले आणि त्यांच्याकडून श्री विष्णू मंत्र प्राप्त करून पुष्करला जाऊन कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर तपश्चर्या प्रसन्न होऊन श्री विष्णूंनी त्यांना पुत्रप्राप्तीचे वरदान दिले. श्री विष्णूचे वरदान म्हणून दभाला पुत्र झाला. त्याचे नाव शंखचूड होते. शंखचूड मोठा झाल्यावर पुष्करला जाऊन ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. शंखचूडाच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन ब्रह्मदेव प्रकट झाले आणि त्यांना वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा शंखचूडाने देवांसाठी मी अजिंक्य व्हावे असे वरदान मागितले. ब्रह्मदेव आणि त्यांना वरदान दिले आणि म्हणाले, तू बद्रीवनात जा. काही दिवसांनी प्रवास करत करत तो बद्रीवन येथे आला आणि तुळशी तिथे पाहिली. त्या तुळशीला तो पाहताच तो तिच्यावर मोहित झाला. त्याने लगेच तुळशीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. इतक्यात ब्रह्मदेव तिथे आला आणि तुळशीला म्हणाला, तुळशी, शंखचूडकडे बघ, त्याच्यात किती देवपण आहे. दानवकुळात जन्म घेऊनही नारायण त्याच्या देहात वास करत असल्याचा भास होतो. तेव्हा हा प्रस्ताव आनंदाने स्वीकारा. तुळशीलाही आपली तपश्चर्या पूर्ण झाली असे वाटले. त्यांना तपश्चर्या अपेक्षित परिणाम मिळाला. शंखचूडाशी तिचा गंधर्व विवाह झाला आणि ती शंखचूडासोबत पत्नी म्हणून त्याच्या राजवाड्यात आली. शंखचूडाने आपल्या अत्यंत सुंदर आणि सती पत्नी तुळशीशी दीर्घकाळ राज्य केले. त्यांनी आपल्या राज्यात इतका विस्तार केला की देवलोकही त्यांच्या ताब्यात आले. स्वर्गसुख भोगणाऱ्या देवांची अवस्था भिकाऱ्यासारखी झाली.
शंखचूडामुळे
शंखचूडामुळे कोणालाही त्रास झाला नाही, पण आपला हक्क आणि राज्य गमावल्यामुळे सर्व देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या भेटीला जाऊन आपल्या संकटाचे कथन केले. ब्रह्मदेव म्हणाले, तुळशी ही परमसती सिद्धी आहे. मी तिचे लग्न शंखासुराशी लावले होते. तुळशीला फसवल्याशिवाय शंखासुराचा पराभव किंवा मारता येणार नाही. श्री विष्णू म्हणाले, माझ्या मागील जन्मी शंखासूर माझा सल्लागार होता. शापामुळे त्याला राक्षसकुळात जन्म घ्यावा लागला. या जन्मातही माझा अंश त्याच्यात आहे. त्यामुळे तुळशीची पतिव्रता धर्म सांभाळणाऱ्या कर्तव्यामुळे तो अजिंक्य आहे. मग समस्त देवांच्या संमतीने महादेवाने शंखाचूडाला संदेश पाठवला की एकतर देवांना राज्य परत करावे किंवा त्यांच्याशी युद्ध करावे. शंखाचूड शंकरापर्यंत पोचायला. तो म्हणाला, देवाधिदेव देवांच्या बाजूने नेणे तुम्हाला शोभत नाही. आपल्या राज्याचा विस्तार करणे हे प्रत्येक राजाचे कर्तव्य आहे किंवा कोणालाही न दुखवता देवांना सांगा की माझी प्रजा म्हणून राहावे. मी तुमचा कोणताही अपमान केलेला नाही. तुमचे युद्ध करणे शोभत नाही. तुम्ही हारलात तर ती खूप लाजिरवाणी गोष्ट असेल. मी हरलो तर माझी कीर्ती फारशी वाढणार नाही. महादेव हसले, कारण त्यांना सर्व रहस्य माहीत होते. तुळशीचा पुनर्जन्म, शाप आणि शंखचूडाचा काळ जवळपास संपला होता. ते म्हणाले, यामध्ये प्रसिद्धी आणि लज्जा याचा काहीच अर्थ नाही. तुम्ही देवांना राज्य परत करा आणि त्यांच्या पदावर स्थापित करून घ्या. युद्ध टाळण्यासाठी हा एक मार्ग आहे. शंखाचूड म्हणाला, मी युद्धाच्या सामर्थ्याने देवांचे राज्य जिंकले आहे, तेव्हा युद्धात परत येता येत नाही. हे माझे अंतिम उत्तर आहे. मी जातो. असे म्हणत शंखाचूड निघून गेला. त्याने आपली पत्नी तुळशीला पूर्ण कथा सांगितली आणि म्हणाला, कर्माचा भोग हे सर्व कालसूत्राशी जोडलेले आहे. जीवन हे आनंद, दुःख, भय, सुख, शुभ अशुभ काळ यांच्या अधीन आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. हे शक्य आहे की महादेव देवतांच्या बाजूला घेऊन त्यांच्याशी युद्ध करतील. त्यामुळे काळजी करू नका. तुझे सती तेज माझे रक्षण करेल. दुसऱ्या दिवशी महादेवांच्या नेतृत्वाखाली देवतांनी युद्ध सुरू केले. शंखाचूडाने भयंकर बाणाचा वर्षाव करून त्याची गती थांबवली. त्यांच्या हल्ल्यामुळे देव थक्क होऊ लागले आणि आसुरी शक्ती वापरून एक मायावी युद्ध सुरू केले. रणांगणात तो कोणालाही दिसत नव्हता, पण त्याची शस्त्रे देवांना मारून घायाळ करत होती. जर देवतांनी कोणाला मारलेच नाही तर कोणाला सर्व शत्रू दिसत नव्हता. हे भयंकर युद्ध बरेच दिवस चालले. शंखाचूड पराभूत झाला नाही. तो देवांचे देव विष्णूंना म्हणाले, श्री विष्णू, काहीतरी उपाय सांगा. नाहीतर माझे सगळे प्रयत्न वाया जातील. श्री विष्णूंनी विचार केला. शंखचूडाला बळाने पराभूत शंखासुराला बळाने पराभूत करता येत नाही, म्हणून कपटाचा अवलंब करावा लागेल. तो ताबडतोब शंखासुराचा वेश धारण करून शस्त्रास्त्रांशी सज्ज तुळशीजवळ आला आणि म्हणाला, प्रिये, मी युद्ध जिंकले. महादेवासह सर्व देवांचा पराभव झाला. या आनंदात ये, मी तुला मिठी मारू दे.
पतीला तिथे उभे असलेले पाहून आणि विजयाची बातमी ऐकून ती धावत जाऊन मायावी शंखाचूडाला मिठी मारली. अशा प्रकारे पती पत्नी दोघांनी एकमेकांना मिठी मारून आनंद उत्सव साजरा केला. दुसऱ्या पुरुषासोबत अशा वागणुकीमुळे तिचे सती तेज नष्ट झाले. शंखाचूडाचे कवच म्हणून संरक्षण करणारी तिची सती तेज नष्ट झाले. शंखाचूड शक्तिहीन होताच महादेवांनी त्याच्यावर त्रिशूलाने हल्ला केला. शंखचूडाला त्रिशूल लागताच तो जळून राख झाला. शंखचूडाच्या मृत्यूची माहिती मिळताच श्री विष्णू त्यांच्या खऱ्या रूपात परतले. पती शंखाचूड नसून श्री विष्णू उभे असल्याचे पाहून तुळशीला आश्चर्य वाटले. नारायणाने आपली फसवणूक केल्याचे तिला समजले. रागाच्या भरात तिने शाप दिला, पतिव्रता स्त्रीचे पावित्र्य भंग करण्याच्या गुन्ह्याखाली तू निर्दयी दगड हो. श्री विष्णूने तुळशीचा शाप मान्य केला आणि म्हणाले, देवी, तुमच्या आणि शंखाचूडाच्या कल्याणासाठी मला हे करावे लागले. तुम्हा दोघांची शापातून मुक्तता व्हायची होती. आता तुम्ही देहत्याग करून तुळशीचा झाड म्हणून जन्म घेता आणि तुळशी दळाने माझी पूजा करा. हे शालिग्राम पाषाण होईल. तुम्ही माझ्या डोक्यावर मानाने बसाल. तुमच्या पतीच्या हाडाच्या चूर्णातून शंखाची निर्माण होईल. त्या शंखाच्या नादाने देव आणि माझी पूजा होईल. जिथे जिथे शंख वाजेल तिथे तिथे मंगलमय निवास करेल. तुझ्या पुनर्जन्मात तू मला बद्रीवनात प्राप्त करण्यासाठी मोठी तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मात बद्रीनाथ वनात नारायण प्रस्तराच्या रूपात माझी स्थापना होईल आणि माझी पूजा फळे आणि फुलांनी नाही तर तुझ्या तुळशीच्या दवनाने होईल. माझ्या शिरेवर बसून माझ्यापेक्षा उंच स्थान प्राप्त कराल.